नमस्कार, Muramba या माझ्या YouTube चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. सध्या पावसाळा असल्यामुळे सगळीकडे हिरव्यागार पालेभाज्या दिसत आहेत. तर पालेभाज्या सुकी भाजी, पालेभाजीची सुकी भाजी तर दोन चार वेळा करून झाली आहे. तर आता पातळ भाजीचा टर्न आलेला आहे. तर आज मी अळूची पातळ भाजी करते. मेथीची आणि पालकाची तर आपण बऱ्याच वेळा करतो, पण अळूची फार कमी होते. खरं म्हणजे ती पातळ भाजी खूप आवडते, त्यामुळे आज मी अळूची पातळ भाजी करायचं ठरवलं आहे. चला तर मग आपण अळूची पातळ भाजीला काय काय लागणार आहे ते प्रथम बघून घेऊया. मुख्य म्हणजे अळू हा शंभर ग्रॅम अळू घेतला आहे, धुवून आणि वाळवून आणि मग चिरला आहे बारीक. नंतर घेतला आहे मी चिंचेचा कोळ, छोट्या लिंबा एवढी चिंच मी दहा पंधरा मिनटं गरम पाण्यात भिजवून ठेवली होती, त्याचा कोळ काढला आहे. त्याच्या प्रमाणामध्ये गूळ घेतला आहे, दोन हिरव्या मिरच्या, मेथी दाणा, नंतर गोडा मसाला आपला, मीठ, नंतर थोडंसं दाटपणा यावा म्हणून एक टेबलस्पून बेसन, नंतर शेंगदाणे आणि चणा डाळ ती दोन्ही भिजत घातलं होतं दोन तास आधी आणि मग धुवून त्याला शिजवून घेतलं होतं. शिजवून घेतलं आहे म्हणजे हळद आणि तिखट. आता ह्याच्यामध्ये शेंगदाणा आणि चणा डाळ घातली आहे, ह्याच्यामध्ये खोबरं किंवा काजू असंही घालतात, पण मी हे दोनच घालणार आहे आता. आता ही पालेभाजी जी घेतली आहे त्याचं असं महत्त्व आहे की त्याच्या ज्या शिरा आहेत त्या काढून घ्यायच्या आणि म्हणजे तोडून घ्यायच्या. शिरा आपण गवार सोलतो तशा शिरा काढून घ्यायच्या देठीच्या, आणि मग देठी पण या पाला पाल्याबरोबर बारीक चिरून घ्यायची आणि अशी ही पालेभाजी तयार आहे. आता आपण सुरुवात करूया. आपण अळूची पातळ भाजी कशी करायची ते बघूया, सुरुवात करूया. हे बघा, एक टीस्पून तेल घेतलं आहे, ते फोडणीमधनं घालणार आहे, नुसतं तेल घेतलं आहे, ते गरम केलं आहे, त्याला दोन मिरच्या घातल्या आहे आणि त्याच्यावरती मी या चिरलेला अळू घालते. फोडणी वरनं घालणार आहे, त्यामुळे आत्ता फोडणी नाही करायची आहे. आता ह्या अळूवरती बारीक करायचा गॅस, पाणी घालून घ्यायचं आणि शिजायला ठेवायचा अळू. बारीक शिजला, मऊ शिजला की मग पुढची गोष्ट करायची आहे. हा पाणी घालून शिजायला ठेवलं बारीक करून. हे बघा, अळू शिजलं आहे. आता हे आपण भाजी, पावभाजीची भाजी स्मॅश करतो ना, त्या स्मॅशरनी जरा स्मॅश चांगलं करून घ्यायचं, म्हणजे मग चोथा पाणी नाही होत भाजी. आता हे सगळं छान शिजलं आहे, मऊ घोटून घोटून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये ही जी अळूची भाजी आहे ना, ही घेताना आहे ना काळा अळू, काळा देठाचा अळूच घ्यायचा, दुसरा साधा अळू नाही घ्यायचा. काळा देठाचा अळू असेल तर तो हे नाही होत, खाजत नाही, त्यामुळे तोच अळू घ्यायचा घेताना. आता हे सगळं स्मॅश झालं आहे. आता ह्याच्यामध्ये सगळं घालूया. हे डाळीचं पीठ आपण मगाशी मी दाखवलं होतं, एक टेबलस्पून, त्याच्यात पाणी घालून त्याचा घोळ केला आहे, तो घालते.
मग घालते गोडा मसाला, चवीप्रमाणे मीठ, चिंचेचा कोळ, चिंच आहे म्हणजे गूळ, आणि आपले शेंगदाणे आणि डाळ जी आपण भिजवून घेतली होती ती राहिली आहे ती घालूया. हे सगळं मिक्स करून आता मला त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकावं लागेल, कारण हे बेसनसुद्धा चांगलं फुगेल ना. आता पाणी टाकून आता झाकण ठेवून त्याला अजून थोडं एक अर्धी वाटी पाणी टाकते, झाकण ठेवून त्याला पुन्हा शिजवून घेऊ. मग वरनं फोडणी घालायची आहे. हां, हे बघा झाली आहे पातळ भाजी, अशी दाटसरच असते ती. आता ही मी काढून घेते आणि मग ह्याची काढली बाऊलमध्ये की मग फोडणी करून त्याच्यावरती घालते. हे बघा तेल, आता राई घालते, चार पाच दाणे मेथी दाणा घालते, हिंग, हळद, आता तिखट घालून घेते. ते बंद केलं आहे मी गॅस, नाही तर जळते फोडणी. तिखट घालून घेते. हे बघा आता त्याच्यामध्ये घालते. हे बघा तयार आहे अळूची पातळ भाजी. हे बघा फोडणी घालून तयार आहे, मस्त फोडणीने एकदम कलरफुल दिसते ना. आता ही पातळ भाजी आहे ना माझ्या जावयांना फार आवडते, ते असते तर खुश झाले असते, पण आता नाही येत ते, आम्हीच खाऊ त्यांच्या आठवण काढून. आता ती मी गरम गरम भाताबरोबर सर्व करणार आहे. हे बघा गरम गरम भाताबरोबर अळूची पातळ भाजी तयार आहे. भातावरती ग तूप घातलं आहे, आणखी आंब्याचं लोणचं बरोबर दिलं आहे. कशी दिसते प्लेट? ही अळूच्या पातळ भाजीची रेसिपी तुम्ही बघितलीच असेल, बघा तुम्ही करून बघा, तुम्हाला आवडली असेल बघूनच तर नक्की करून बघा. आणखी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मला असंच फॉलो करत जा. धन्यवाद.